एक गूढ चोरी. पुण्याच्या प्रसिद्ध वस्त्रालयात रात्री चोरी झाली. लाखोंची रोकड आणि महागडे कपडे गायब झाले. सीसीटीव्हीमध्ये एक सावलीसारखा चोर दिसतो. चेहरा झाकलेला, हातमोजे घातलेले आणि कुठेही ठसा नाही. जणू काही अदृश्य माणूसच. पोलीस तपासात अडकले होते. मग या प्रकरणात खाजगी गुप्तहेर विजय याला बोलवण्यात आलं. त्याने चोरीच्या ठिकाणी बारकाईने पाहणी केली. मागच्या खिडकीजवळ त्याला एक छोटासा तुकडा सोन्याचा सापडला. पाहता क्षणी तो सोन्याचा वाटत नव्हता, म्हणून विजयने तो तपासणीसाठी घेतला. दुसऱ्या दिवशी दुकानातील सर्व कर्मचाऱ्यांना बोलावलं. विजयने सहजपणे चौकशी केली. एक कर्मचारी घाबरलेला दिसत होता. विजयने विचारलं, तुझ्या गळ्यात नेहमी दिसणारी साखळी कुठे आहे? तो म्हणाला, कधी हरवली ते कळलंच नाही. विजयने आधी सापडलेल्या साखळीचा तुकडा त्या कर्मचाऱ्याच्या जुन्या फोटोतील साखळीसोबत जुळवून पाहिला. ते तंतोतंत जुळले. पुढील तपासात कळलं की साखळी सोन्याची नव्हतीच, तर फक्त सोन्याची चमक असलेली लोखंड मिश्रित होती, म्हणून चोरी करताना तुटली होती. अधिक चौकशीत त्याने गुन्हा कबूल केला आणि त्याच्या साथीदारांचीही नावं उघडकीस आली. सर्व टोळी पकडली गेली. तात्पर्य काय? अगदी छोटा सुरागसुद्धा मोठ्या गुन्ह्याचा पर्दाफाश करू शकतो, जर आपण डोळसपणे पाहिलं तर. कशी वाटली गोष्ट? आवडली का? आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.